शाळेमधील लोकशाही निवडणूक प्रक्रिया मोबाईलच्या Voting Machine App द्वारे. सादर करते श्री प्रेम नखाते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कटंगटोला, केंद्र खमारी, पंचायत समिती गोंदिया. उद्दिष्टे: विद्यार्थ्यांना लोकशाही प्रक्रियेची प्रत्यक्ष ओळख करून देणे, निवडणूक पारदर्शक आणि विश्वासार्ह करणे, डिजिटल साधनांचा उपयोग करून प्रक्रिया सुलभ करणे. ॲपचे नाव Voting Machine App. उपलब्धता Google Play Store. वैशिष्ट्ये: सोपी आणि वापरण्यास सुलभ रचना, गोपनीय मतदान, रिअल टाईम निकाल जाहीर होतो, क्यू आर कोड किंवा आय डीद्वारे सुरक्षित मतदान. ॲप डाउनलोड व इन्स्टॉलेशन प्रक्रिया. एक, गुगल प्ले स्टोअर उघडा, Voting Machine App शोधा. तीन, ॲप डाउनलोड व इन्स्टॉल करा. App setting step by step. App उघडून क्रिएट न्यू इलेक्शनवर क्लिक करा. निवडणुकीचे नाव भरा, उदाहरणार्थ वर्ग प्रतिनिधी निवडणूक. तीन, उमेदवारांची नावे व फोटो जोडा. एकूण मतदारांची संख्या भरा. पासवर्ड सेट करा आवश्यक असल्यास. मतदान प्रक्रिया. विद्यार्थी आपला क्रमांक किंवा क्यू आर कोड वापरून मतदान करतात. प्रत्येक विद्यार्थ्याला एकदाच मतदान करता येते. मतदान पूर्ण झाल्यावर फिनिश व्होटिंग क्लिक करा. निकाल जाहीर करणे. रिझल्ट टॅबवर क्लिक करा. विजेता उमेदवाराचे नाव आणि एकूण मते दिसतील. निकाल स्क्रीन विद्यार्थ्यांना प्रोजेक्टरवर दाखवा किंवा स्क्रीन शेअर करा. फायदे: पारदर्शक व निष्पक्ष निवडणूक, वेळ आणि श्रम वाचतो, विद्यार्थ्यांमध्ये तंत्रज्ञानाची आवड निर्माण होते, लोकशाही मूल्यांची प्रत्यक्ष शिकवण.
हे काय?
सूचना व काळजीचे मुद्दे. सर्व विद्यार्थ्यांना प्रक्रिया समजावून सांगा. मतदानाची गोपनीयता राखा. मोबाईलची बॅटरी व इंटरनेट व्यवस्थित ठेवा. निकालाचे स्क्रीनशॉट सुरक्षित ठेवा. निष्कर्ष: डिजिटल निवडणूक ही शाळेत लोकशाही संस्कार रुजवण्याची उत्कृष्ट पद्धत आहे. प्रत्येक शिक्षकाने हा उपक्रम आपल्या शाळेत राबवावा.
धन्यवाद. आपला सहभाग आणि सहकार्य यामुळेच ही प्रक्रिया यशस्वी होते. Demo video E V M machine निरीक्षण करा. डेमो व्हिडिओ पुढे दिलेला आहे. यासाठी आपण आपल्या गुगल प्ले वरती व्होटिंग मशीन हे ॲप सर्च करा. माझ्याकडे लिंक आहे, मी लिंकद्वारे याला ओपन करत आहे. E V M E V M voting machine हे ॲप आहे. गुगल प्ले स्टोअरवरून त्याला इन्स्टॉल करा. त्यानंतर ओपन करा. ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने स्क्रीन दिसेल. ई व्ही एमवरती क्लिक करा. जेवढे काही ॲसेस अलाऊ असतील तेवढे अलाऊ करा. आता आपल्याला कॅन्डिडेट सेट करायचे आहेत, तर अगोदर वरती ओपन जी आहे त्याला ओपन करा. तिथे जी गुलाबी कलरची टॅब आहे त्याला क्लिक करा. कॅन्डिडेट सेट करा. कॅन्डिडेटचं नाव लिहा आणि बाजूला कॅमेऱ्याचं चिन्ह आहे, तर प्रत्यक्ष कॅमेरा वापरू शकता किंवा गॅलरीतील आपण फोटो घेऊ शकता. मी दुसरा सुद्धा कॅन्डिडेट निवडलेला आहे, विधी वाघाडे. ओके करा. आणि तिसरा आहे नोटा, म्हणजे यापैकी एकही नाही, कुणीच नाही, याला आपण नोटासुद्धा म्हणतो. आणि इथे आता आपण या कॅन्डिडेटची फोटो घ्यायची आहे. एकतर आपण कॅमेरा प्रत्यक्षात घेऊ शकता किंवा आपल्या गॅलरीमधून फोटो आपण निवडूया. तिन्ही ऑप्शन दिलेले आहेत. नोटासाठी मी एका लहान मुलीचे चित्र घेतलेले आहे गॅलरीमधून आणि सेव्ह करा. जर नवीन कॅन्डिडेट ॲड करायचे असेल तर ॲड न्यू करायचं आहे. जर डिलीट करायचं असेल तर रेड बटन आहे डिलीट. आता आपल्याला यानंतर कॅन्डिडेट सेट झालेले आहेत आणि क्लोज करा. नंतर आपण आता बॅलेट युनिटकडे जाऊया, त्याला ओपन करू. ओपनचे बटन दाबा. अगोदर आपल्याला सी आर सी करावं लागेल, म्हणजेच क्लोज रिझल्ट क्लिअर. टोटल बघा, आपल्याला इथे शून्य दिसतील टोटलचे बटन दाबल्यावर.
आपले कॅन्डिडेट्स बॅलेटला युनिट दिल्यावरती आपल्याला कॅन्डिडेट्स असे दिसतात. त्यांना परत एकदा जर तुम्ही सेव्ह केले नसेल तर सेव्ह करून घ्या. रिझल्टमध्ये आपणाला शून्य दिसेल. सी आर सी अगोदर करून घ्यायची आहे बॅलेट युनिट प्रेस करायच्या अगोदर. बघा, आपण सी आर सी केलेली नाही, त्यामुळे बॅलेट युनिट रेडी होत नाही आहे. आता बघा, सी आर सी झालेली आहे, आपण बॅलेट दिलेलं आहे. या पद्धतीने आपण बॅलेट दिल्याबरोबर ते ओपन होतंय स्क्रीन आणि आपण ज्याला बॅ निळ्या रंगाच्या बटन्सवरती क्लिक करायचं आहे. मतदान पूर्ण झाल्यावर पुन्हा स्क्रीन क्लोज होते, परत बॅलेट युनिट येतो. आपण दुसऱ्याला सुद्धा मतदान केलेलं आहे आणि एक बीपचा आवाज येतो. यानंतर आपण क्लोज ही बटन दाबायची आहे. नंतर आपण रिझल्ट ही बटन दाबा. तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांनी कोणाला किती मतदान केले ते तुम्हाला दिसेल. नंतर प्रिंट हा ऑप्शनसुद्धा आहे, कोणी किती मतदान केले त्या प्रिंट या ऑप्शनला क्लिक केल्यावर दिसेल. आणि सगळ्या शेवटी क्लिअर केले तर संपूर्ण तुमची प्रक्रिया पूर्ण झाली असे जाहीर होईल आणि मशीन आपोआपच शून्य होईल. एक डेमो व्हिडिओ शाळेचा दिलेला आहे. जर आपणास व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर नक्की करा. घे, ऑर्डर नाव दे. थांब रे, थांब रे.
नंबर दे ना त्याला.
बरोबर आहे ना. हम्म. इथून बाय ईशान्य विधी कोणता पाहिजे तुला?
जा सरांकडे.
ईशान्य विधी कोणता आहे?
पाहिजे.
वर घे ना बे, वर येते बे, हे ले. हम्म.
अरे दे ना, कोणता तेरा त्याला त्याच्या डाव्या हाताला शाई लाव.
नाव घे. हम्म. ईशान्वीला सात वोट पडले.
किती? सात.
सात वोट.